मी रावसाहेब सोनवणे. दर रविवारी आपण मराठा वधूवर परिचय मेळावा अगदी मोफत घेत असतो. लांब लांबहून पालक, मुलं मुली येतात, चर्चा होते आणि त्यांना अनुरूप स्थळ देण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तसेच आज आपल्याला आजच्या या रविवारच्या मेळाव्यासाठी परभणी जिल्ह्यात आलं पाथरी, परभणी जिल्ह्यातील पाथरी येथील मुलीचे वडील आलेले आहे.
परभणी परभणी पाच.
त्यांची मुलगी इंजिनियर आहे. त्या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील आणि त्यांच्या अपेक्षाही सांगतील. ज्यांना त्यांची माहिती योग्य वाटली त्यांनी संपर्क करावा. सांगा, तुमच्या मुलीचं नाव काय?
मनीषा मधुकरराव गायकवाड.
बरं बरं. गाव तुमचं प्रॉपर?
गाव प्रॉपर पाथरी तालुका, परभणी जिल्हा.
परभणी जिल्हा. बरं बरं. आणि शिक्षण काय मुलीचं?
शिक्षण बी ए मेकॅनिकल इंजिनियर आहे, पुण्याला जॉबला आहे.
बरं बरं. किती मुलं मुली तुम्हाला?
मला एक मुलगी आणि एक मुलगा आहे.
एक मुलगी एक मुलगा.
आणि एक हो.
बरं बरं. असं बरं. आणि काय अपेक्षा काय आहे मुलीच्या बाबतीत?
अपेक्षा, मुलगी पुण्यामध्ये जॉबला आहे, तिला वीस लाखाचं पॅकेज आहे.
वा वा, छान आहे.
तिच्यानंतर असाच एक मुलगा पुण्यामध्ये जॉबला असणारा हवा आहे आपल्याला.
हं, हं.
पुण्यामध्ये इंजिनियर इंजिनिअरिंग जॉबला पाहिजे.
पुण्यात इंजिनियर मुलगा असावा आणि जॉबला असावा.
जॉबला असावा.
बरं बरं.
हो.
आता वीस लाखाचं पॅकेज आहे, तर मुलाला किती अपेक्षा आहे?
हो.
म्हणजे त्याच्या लेवलचं पाहिजे का जास्त पाहिजे?
लेव नाही नाही, लेवलचं तर हरकत जास्त असलं तर हरकत.
हां हां
पंचवीस लाख, तीस लाख, पस्तीस पर्यंत असलं तरी चालेल. कमीत कमी पंचवीस लाखापर्यंत पाहिजे आपल्याला मुलगा.
हां हां हां
पंचवीस लाख पॅकेज असावा.
हां हां. मुलगी हायटेड आहे का कसं आहे? उंची कशी तिची?
पाच फूट तीन इंच उंची मुलीची.
पाच फूट तीन इंच उंची आहे.
हो.
बरं बरं. आणि जन्मतारीख काय तिची?
सोळा एक एकोणीसशे शहाण्णव. हो हो.
शहाण्णवचा जन्म आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर भागातील स्थळ असेल तर चालेल का?
चालेल, पण तो पुण्यात जॉबला असावा.
कारण आता सांगली साताऱ्याचे बरेच लग्न आपल्या कार्यातून जमत आहे. आता आम्ही कराडला मेळावा घेतला होता. छत्रपती संभाजीनगरची मुलगी कराडला चे जे प्राध्यापक महेश सर आहे त्यांच्या नातेवाईकाला दिली. सांगलीतला मुलगा आहे. म्हणजे अशा पद्धतीने तिकडचे इकडचे संबंध आपल्याला जोडायचे आहे. पूर्ण महाराष्ट्रात मराठा समाजातील पूर्ण संबंध एक करायचे आहे आणि ते फक्त पार्थ मराठा वधूवर सूचक केंद्रातून होणार अशी मी खात्री देतो. कारण आपला मराठा समाज चौकडं विखरलेला आहे आणि चौकडं नातेसंबंध आहे, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचलेलो नाही, आपल्याला माहीत नाही. तर हरकत नाही समजा सांगली साताऱ्याला द्यायला,
हरकत नाही द्यायला, पण मुलगा हा पुण्याला जॉबला असावा बस, एवढंच मेन आहे.
पुण्याला जॉबला पाहिजे. बरं, एव एवढंच मेन आहे. बस बस.
बस बस.
निश्चित पुण्यात जे आता हा जो व्हिडिओ आहे पण Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra या यूट्यूब चॅनलला टाकतो आणि त्या माध्यमातून माझ्याकडे जे आहे स्थळं ते तर तुम्हाला मिळणारच, पण त्याच्याही पलीकडे समजा यूट्यूब चॅनल बघणारे माझे खूप आता जवळ बारा तेरा हजार सबस्क्रायबर आहे आणि ती मुलं पाहणार आहे. आणि ज्यांना तुमची प्रोफाईल आवडली, ज्यांना चांगल्या पॅकेजवाली मुलगी पाहिजे, आज वीस लाखाच्या पॅकेज आहे, कमी वयामध्ये तुमच्या मुलीनं खूप काही प्रगती केली, तिची हुशारी, तिचं टॅलेंट बघून ज्यांना अशी टॅलेंटेड मुलगी पाहिजे तो निश्चित माझ्याशी संपर्क करीन. माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. तुमचा नंबर द्यायचा का?
देख, चौऱ्याण्णव झिरो चार सत्त्याण्णव बावन्न सत्त्याण्णव.
तुमचा नंबर सांगा. चौऱ्याण्णव झिरो चार
बावन्न चौऱ्याण्णव झिरो चार सत्त्याण्णव बावन्न सत्त्याण्णव.
हां हां सत्त्याण्णव. बरं, आता मुलीच्या वडिलाचा नंबर दिला, माझाही नंबर दिला. ज्यांना योग्य वाटले कोणी माझ्याशी संपर्क करा किंवा मुलीच्या वडिलाशी संपर्क करा. आणि Parth Maratha Vadhuvar Suchak Kendra हे जे यूट्यूब चॅनल आहे अगदी मोफत सेवा देतं, कुठल्याही प्रकारची फी घे भरायची गरज नाही. या सेवेचा लाभ घेण्यासाठी एकदा आमच्याशी संपर्क करा. आमचे office Shangrila complex, Samarthnagar, Kartik hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. तसेच आमची दुसरी शाखा पश्चिम महाराष्ट्रात सातारा जिल्ह्यातील कराडला आहे आणि तिसरी शाखा पुण्यामध्ये जानेवारीपासून चालू होणार आहे. असा तिन्ही शाखेचं जे काम आहे मी स्वतः बघणार आहे. मी रावसाहेब सोनवणे, Parth Maratha Vadhuvar Suchak केंद्राचे संचालक. कराडच्या शाखेचं काम प्राध्यापक महेश सर, छत्रपती संभाजीनगरच्या शाखेचं काम बोरसे सर आणि त्या पुण्याच्या शाखेचं काम माझा मुलगा पार्थ. असं हे तिघं ऑफिसचे कामं बघणार. बाकी मग भेटीगाठी, बैठकीला, पोहे खायला मी स्वतः जाणार येणार. आज सांगलीचा नवरदेव आता छत्रपती संभाजीनगरला येणार आहे. मुलीच्या घरी घेऊन जाणे, त्यांची बैठक करून देणे आणि आणि ते लग्नाची तारीख फिक्स करणे, असं हे सगळं कार्य आमच्या कार्यातून होतं. कारण मुलाची पेमेंट स्लिप, सात बारा सगळी माहिती आमच्याकडे दिल्या जाते. तुम्हाला कुठलीही शंका असेल तर बिनधास्त विचारा. खरोखर मुलाला पेमेंट आहे का, पेमेंट स्लिप घेणार. जमीन आहे का, त्याचा सातबारा घेणार. ज्यांना आमचं कार्य योग्य वाटतं तेच आमच्याकडे सी खोट्या व्यक्ती आमच्याकडं चालत नाही.
नाही.
कारण खोटं पेमेंट सांगणारा तीस लाख चाळीस लाख सांगणार, बाबा पहिले पेमेंट स्लिप मला पाठव, आम्ही मागतो. जास्त जमीन सांगणार असेल तर सातबाराच्या गट नंबर सांग, आम्ही सातबारा काढून घेतो. मुलीच्या पालकांना शंभर टक्के खात्रीशीर माहिती आम्ही देतो. म्हणून महाराष्ट्रात आमचं खूप असं नाव आहे. पण तरीही आम्ही पालकांना सांगतो, ही झाली जमीन जुमला प्रॉपर्टीबाबत माहिती, पण मुलाच्या बाबतीत मुली मुलीच्या बाबतीत दोन्ही पालकांनी शहानिशा स्वतः करावी. का तर मुलगा दारू पितो का, काय इतर काही व्यसन आहे का, हां काही प्रेम प्रकरण आहे का, मुलगा असो की मुलगी असो, ही जी त्यांची जी इंटरनल माहिती आहे ती पालकांनी काढायची असते. ती आईवडिलालाच कळत नाही तर आमच्यासारखं मध्यस्थी काय करणार आहे.
हम्म.
हं?
म्हणून ही पालकांनी माहिती काढायची, कारण भवितव्यात जर उद्या काही प्रॉब्लेम आला तर वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसते. आम्ही फक्त काय आहे, पेमेंट स्लिप, सात बारा ही आर्थिक स्थिती, जॉब प्रोफाईल याबद्दल सविस्तर माहिती देऊ शकतो. नातेसंबंध कुठून कुठं कसा पदर लागतो तीही माहिती देऊ शकतो. पण व्यसनाच्या बाबतीत किंवा प्रेम प्रकरणाच्या बाबतीत आईवडिलालाही कळत नाही, ते आम्हालाही कळणार नाही. म्हणून आमच्यावर बी आंधळा विश्वास कोणी ठेवू नये आणि अशा पद्धतीनं आम्ही लग्न जमवण्याचं काम करतो. तुमच्या मुलीला आपल्या कार्यातून शंभर टक्के चांगलं स्थळ भेटेल, कारण कमी वयामध्ये तिनं आज वीस लाखाचं पॅकेज घेतलं, अजून दोन पाच वर्षात ती चाळीस पन्नास लाखाचं पॅकेज घेईल. टॅलेंटेड मुलगी आहे, निश्चित तिला मनाजोगं स्थळ भेटेल. फक्त जसे तुम्ही आता आज मेळाव्यासाठी आले, असेच मोठा ज्यावेळेस आपण मेळावा घेणार आहे डिसेंबरमध्ये, तर मुलीला घेऊन या. प्रत्यक्ष मुलं मुली ज्यावेळेस येतात ना, त्यांचे लग्न शंभर टक्के जमतं. कारण आज माझ्यावर विश्वास ठेवून औरंगाबादचे पालक छ कुठं कराडच्या मेळाव्याला आले होते, हं?
पाच हं.
आणि तिथला मुलगासुद्धा त्या काका मावशीच्या विश्वासावर तो मेळाव्याला आला. पा दोघांचे आईवडील मुलं मुली समोर समोर भेटगाठ झाली आणि त्यांचे लग्न जमले. होतं काय, आईवडील येतात आणि मुलं घरी राहतात, मग लग्न जमायला अडचण येते.
हं.
मेन पार्ट जे आहे, ज्यांना लग्न करायचे त्यांना खरोखर करण्याची गरज आहे का, त्यांना करा वाटत असेल तर ते येतील, आणि जे येतात ना त्यांचे लग्न जमतात. आता जसं त्या कराडच्या मेळाव्यात लग्न जवळजवळ चार लग्न जमले त्या मेळाव्यामध्ये, कारण तिकडचेही काही लग्न जमले, इकडचंही एक लग्न जमलं. असे लग्न जमतात, फक्त मुलं मुली आले पाहिजे. आता तुम्हाला एवढीच विनंती आहे, तुम्ही जसे आज आले धावपळ करीत, पुढचा ज्यावेळेस आपण मेळावा ठेवू त्या मेळाव्याला मुलीला घेऊन, हां निश्चित तुम्ही जर मुलीला घेऊन आले, तुमच्या मुलीचे लग्न शंभर टक्के जमलं असं जरा, हं?
हां. येऊ, येऊ. बिलकुल येऊ. ठीक. बिलकुल येणार. मुलीला घेऊन. ठीक.
चालेल. आता हे यूट्यूबला टाकायला काही अडचण नाही ना?
नाही, नाही, काय अडचण नाही. टाका.
काय अडचण नाही? बरं बरं, चालेल.